हाय जयेश. तर जयेश, तू शेतात आता सध्या काय करत आहे?
आपण शेत तयार करण्याच्या मागे लागलो आहे आता. आपण आता शेत तयार करून इथं मक्का पेरायचा आहे आपल्याला. इथं पहिले हरभरा पेरला होता आपण.
बघू शकता म्हणून हरभऱ्याच्या दांड्या. हां, हरभऱ्यानंतर तुम्ही आता काय मका?
हरभरानंतर आता मक्का पेरायचा आहे पावसाळी.
पावसाळी म्हणजे त्याला पाणी भरायची गरज नाही का?
पावसाळी. गरज नाही.
का बा?
कारण की पावसाळा 4 महिना राहतो. पहिला पाऊस पडला की आपण मक्का पेरून द्यायचा. मक्का पेरला की त्याच्यानंतर फवारणी मटेरियल करावं लागतं. पाणी भरायची आवश्यकता जास्त करून राहत नाही.
तरी आपल्या मक्याला किती पाणी भरावे लागतं?
मक्याला 8-10 पाणी भरावं लागतं.
मग तुम्ही आता हे फुलोरा गवत काटसान की नाही आपलं?
हा, हे गवत काटावं लागेल, नाहीतर इथं बियाणं पडलं ना तर मक्यात तण होऊ शकते.
म्हणजे तुम्हाला भरपूर निंदणीचा खर्च वाढेल.
हां, तर मग त्याच्यामुळे आपल्याला हे गवत कापून बांधावर फेकावं लागेल.
हां. आता तुम्ही येथे आता सध्या काय करणार, रोटावेटर करणार आहे का नांगरटी करणार?
मग त्यानंतर आपण नाही, पहिले टिलर करू, त्याच्यानंतर रोटाव्हेटर करू. रोटाव्हेटरनंतर पहिला पाऊस पडल्यानंतर आपण सरी पाडून मका लावू इथं.
आता तुम्ही सध्या हे काय चटवलं?
हे हरभऱ्याचं कूट पडलेलं होतं, ते आपण आता चेटवलं.
तयार करण्यासाठी.
हां, तयार करण्यासाठी.
तर हाय जयेश पाटील, भावी शेतकरी.